सातपूर अंबड लिंक रोडमधील म्हाडा कॉलनी, पाटील पार्क, मेदकेमळा, जाधव संकुल या भागात गेल्या काही दिवसांपूर्वी विविध कामांसाठी डांबरी रस्ते फोडण्यात आले होते. मात्र काम पूर्ण झाल्यानंतर रस्त्यांची दुरुस्ती अत्यंत निकृष्ट पद्धतीने केली जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या फोडलेल्या रस्त्यावर संबंधित ठेकेदाराकडून केवळ दिखाऊ डागडुजीचे काम सुरू असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनी केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे चक्क मातीवर थेट डांबर टाकून रस्ता बनवण्याचा प्रकार सुरू असल्याचे आज 20 जानेवारी रोजी पाटील पार्क परिसरात उघडकीस आले. याप्रसंगी संदीप तांबे यांनी हातानेच टाकलेले डांबर अलगद निघून येत असल्याचे दाखवून दिले. याविषयी संबंधितांना विचारणा केली असता आमच्याकडे सध्या कॉम्प्रेसर मशीन उपलब्ध नाही असे उत्तर देण्यात आल्याचं संदीप तांबे यांनी सांगितलं आहे. हे रस्ते दुरुस्ती कामे सुरू असताना प्रशासनाचा एकही अधिकारी उपस्थित नसल्याचा आरोप करीत जोपर्यंत नियमाप्रमाणे चांगले काम होत नाही तोपर्यंत हे काम होऊ देणार नाही असा ठाम इशारा तांबे यांनी दिला आहे.
अतिशय खालच्या दर्जाचं असं काम या ठिकाणी डांबरीकरणाचं चालू आहे. हे जे MMGL कंपनीची जी लाईन गेलेली होती पहिली आणि तिचं जे खोदकाम झालेलं होतं त्याचं रिपेरिंगचं काम मागे चालू झालं होतं. ते रिपेरिंग करण्यात 3-4 महिने तर यांचे गेलेच, परंतु या खडीकरणावरती कुठलीही माती न काढता डांबर टाकण्याचं पाप महापालिकेच्या या टक्केवारीच्या कॉन्ट्रॅक्टरांकडून सुरू आहे आज या ठिकाणी. हे ठेकेदार कोणाला जुमानत नाही, सामान्य नागरिकांना तर अजिबात जुमानत नाही आहे. यांना प्रशासनाचा किंवा कुठल्या लोकप्रतिनिधीचा या ठेकेदारांना कुठलाही वचक नाही आहे. वचक नाही न म्हणण्यापेक्षा त्यांची मिलीभगत सुरू आहे. हे कित्येक वर्षापासून या ठिकाणी चालू आहे आणि यामुळे या पूर्ण प्रभाग 26चं वाटोळं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ही जे खडी टाकलेली होती त्यावरती कुठली माती न काढता डांबर टाकायचं काम चालू आहे. मी संबंधित ठेकेदाराच्या सुपरवायझरशी बोलल्यानंतर त्यांनी मला असं सांगितलं की आमचं हवा मारण्याचं जे कॉम्प्रेसर असतं माती काढून टाकण्यासाठी जे वापरलं जातं ते बंद पडलं आहे, ते आम्ही उद्या आणू, परंतु आज जेवढं काम होतंय तेवढं आम्हाला करून घ्यायचं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की याच्याकडे कोणी लक्ष द्यायलाच नाही आहे. आज जेवढं होतंय तेवढं करून घ्यायचं, मग ते कशा पण पद्धतीने हो. मग याचं मोजमाप कोण करतं, याचे बिलं कोण काढतं, याची खरंच तेवढी जाडीचं डांबरीकरण केलं जातंय का, तेवढं खडीकरण केलं जातंय का, हे कुठलंही मोजमाप न करता महापालिकेच्या पैशाचा अपव्यय सुरू आहे. आणि यात असं कुठलाही अधिकारी आजपर्यंत इथून मागेही आजही असा कुठलाही सक्षम अधिकारी या ठिकाणी कधी उभा राहत नाही. अधिकाऱ्यांनी याच्यात व्यवस्थित लक्ष घालावं. शासनाचा पैसा आहे, जनतेचा टॅक्सचा पैसा आहे, हा वाया जातोय, चोरी केला जातोय, अपव्यय त्याचा केला जातोय. असं चुकीच्या पद्धतीने जर कामं होत असतील तर या ग्रामीण भागापेक्षा भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
कोणी म्हणजे हा टक्केवारीचाच खेळ दिसतोय आम्हाला. तर मागे सन्माननीय आमदार साहेबांनीच विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला होता की कितीतरी कोटीचे खड्डे बुजवले असं आणि त्याची चौकशी करण्यात यावी. सत्य असं म्हणूनच तो मुद्दा उपस्थित राहिला होता ना विधानसभेमध्ये. परंतु हे खड्डे किती बुजवते आणि त्याचं मोजमाप कोण करतंय, तो खड्डा खरंच किती खोलीचा होता, किती रुंदीचा होता, किती लांबीचा होता, याची आज तागायत कोणालाही माहिती भेटत नाही. कॉन्ट्रॅक्टर अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांचा तो खेळ सुरू आहे. असं कुठलंही निकृष्ट दर्जाचं काम आम्ही नागरिक म्हणून या ठिकाणी खपवून घेणार नाही. ते काम आम्ही बंद ठेवायला लावलेलं आहे. जोपर्यंत महापालिकेचा जबाबदार अधिकारी या ठिकाणी त्यांच्या देखरेखीखाली हे काम व्यवस्थितरित्या पार पाडत नाही तोपर्यंत आम्ही हे काम होऊ देणार नाही. दुसरी गोष्ट, या प्रभाग क्रमांक 26मध्ये याआधी करोडो रुपयाचे असे चुकीचे कामं झालेले त्याची प्रशासनानं लवकर चौकशी करावी अशी आम्ही मागणी करणार.
अशा पद्धतीने निकृष्ट दर्जाचे कामे करून नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जात असून संबंधित ठेकेदार व जबाबदार अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे यांनी केली असून प्रशासन यावर आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.